नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. sindhudurga भाजपाच्या माध्यमातून जिल्ह्यात 9 ते 15 ऑगस्ट या काळात हर घर तिरंगा हे अभियान राबवण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील प्रत्येक घरावर राष्ट्रध्वज लावण्याचा संकल्प सोडण्यात आला आहे, अशी माहिती भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी दिली आहे. एसटी बस आणि मोटरसायकल यांच्यात समोरासमोर झालेल्या अपघातात सरंबळ येथील युवक शुभम विठ्ठल परब वय वर्ष 25 वर्ष याचा अपघाती मृत्यू झाला, तर या सरंबळ येथील रमेश जानकर वय 50 वर्ष हे गंभीर जखमी झाले आहेत. राज्यात विनापरवाना झाडे तोडल्यास 50,000 रुपयांचा दंड वसूल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पहिले 2 हप्ते 17 ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यावेळी पहिल्या 2 हप्त्यांचे 3,000 रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. चिपी पुणे या रूटसाठी अखेर विमानतळ प्राधिकरण आणि संरक्षण मंत्रालय यांनी परवानगी दिली आहे. गणेश चतुर्थी पूर्वी ही विमानसेवा फ्लाय 91 कंपनीतर्फे सुरू करण्यात येत आहे. आणि आमदार नितेश राणे यांच्या सूचनेनंतर kankavli Borivali via Ponda vaibhavwadi फेरी ही चालू होणार आहे. अनेक वर्षांनंतर vaibhavwadiतून मुंबई बोरिवली ही ST सेवा सुरू होत असल्यानं प्रवाशांत समाधान व्यक्त होत आहे. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं.